नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐकायचा, पूर्ण ऐका आणि शेअर करा. आता आर टी ओची एक खिडकी योजना ही तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून ही चालू करायची आहे.
लावला मेडिकल होता माझ्या.
हे निर्णय पहिलेच झालेले आहेत, पण आर टी ओ अधिकारी ह्याच्यात काहीही करत नाही.
लावला माझ्याकडे मेडिकल
आता एक खिडकी योजना म्हणजे आता त्याच्यात जर आपली पेपरलेस सेवामध्ये आपलं जे वाहनाला कर्ज घेतल्यावर एच पी कॅन्सल करतो ते काम पेपरलेस सेवेमध्ये हंड्रेड पर्सेंट गेलेलं आहे.
तो ते तुमचं आपका हो जाएगा. मैंने कहा हो जाएगा. हो हो हो.
तुम्हाला बँकेनं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, पस्तीस नंबरवरती सही शिक्के, त्यांचं लेटर आणि तुमच्या वाहनाचे सर्व पेपर हे अपडेट पेपर हवे आहेत आणि ते तुम्ही संगणकावरून अपलोड करायचे आहेत आर टी ओच्या कोडला. शिवाय तुमच्या वाहनाचा फोटो आणि चेसी नंबर, इंजिन नंबर, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लायसन ह्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. आणि बँकेचा थर्टी फाय नंबर, पस्तीस नंबर फॉर्मामध्ये ही सर्व कागदपत्र अपलोड करायची आहेत. हे अठ्ठेचाळीस तासात तुमची एच पी कॅन्सलचं अप्रुव्हल ऑनलाईनला झालेलं दिसणार. दुसरी गोष्ट, हे तुम्ही हे केलं, जमा केलं की समजा तुमची रिक्षा असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या किंवा बाईक असून द्या, टू व्हीलर असून द्या, तर प्रत्येक कार्यालयात, आर टी ओ कार्यालयात सेक्शन असतात. समजा रिक्षा टॅक्सी सेक्शन, खाजगी tempo truck section, two wheeler bike section, हे असे सेक्शन असतात, त्यांना कामं वाटून दिलेले असतात. तर हे पेपर सगळे म्हणजे व्यवस्थित अपलोड करायचे संगणकावरून आणि अडीचशे रुपये खाली फी असते. किती? दोनशे पन्नास रुपये. म्हणजे त्यातले दोनशे रुपये स्मार्ट कार्ड हे तुमचं आर सी बुक पुन्हा बदलून येत असतं आणि पन्नास रुपये पोस्टेज फी. त्या फीची पावती भरायची, हे पेपर सगळे अपलोड करायचे आणि तुमची गाडी कुठल्या कार्यालयात नोंद होते. आता समजा जर तुमची रिक्षा असेल तर रिक्षा टॅक्सी परमिट सेक्शनला जायचं, ते पेपर त्यांच्याकडे द्यायचं, त्याची जाताना एक झेरॉक्स कॉपी घेऊन जायची आणि ते पेपर जमा त्यांच्याकडे करायचे आणि त्याच्यावरती ओशी घ्यायची, आपण शिक्का मारून घ्यायचा, शिक्का की मी तुमच्याकडे ह्या तारखेला पेपर दिले. आता ते पेपर त्या कर्मचाऱ्याकडे गेल्यानंतर कर्मचाऱ्याचं काम आहे संगणकावरती पेपर तपासणे, त्याची सही करणे, पुन्हा दुसऱ्या अधिकाऱ्याने ते पेपर तपासणे, साईन करणे आणि मग तो तिसरा अभिसा अधिकारी कॅबिनमधला कोणतरी असतो, त्यानं ते पेपर घेऊन जायचे आहे दररोजच्या दररोज.
आणि त्याची सही झाली की सकाळच्या पारी उठल्या उठल्या ते अप्रुव्हल त्याने करायचं. ह्याला एक खिडकी म्हणतात. काय म्हणतात? आणि आरटीओ वाले उगाचच बोंबाबोंब करतायत, आता बँकात एस पी उतरणार, बँकात एस पी उतरणार. होय, आम्ही शासनाला तशी शिफारसी केलेली आहे. कशाला पाहिजे ह्यांना मेल फील बोगसपत्र देत आहेत, ह्यांना पैसे खायला भरील बँक तिथनं, आणि त्यांचं पत्र आलं की ऑनलाईन ते होणार ना, पेपरलेसच काम आहे. फक्त पैसे खाण्याचा डाव त्यांचा चालून द्यायचा नाही, ह्या पद्धतीनं चालायचं. आणि जर अठ्ठेचाळीस तासात त्यानं तुमचे त्या एस पीचे पेपर अपलोड केले नाहीत, एच पीचे पेपर अपलोड केले नाहीत, अप्रुव्हल तुम्हाला दिसलं नाही, तर सरळ मेल करायची मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि डायरेक्ट तक्रार करायची, मी एच पीचे पेपर एक खिडकी योजनेअंतर्गत दिलेत. कशा? एक खिडकी योजनेअंतर्गत, आणि माझ्या अधिकाऱ्याने अजून काम केलेलं नाही. काय आहे तेव्हा? त्या सेक्शनमध्ये तीन चार अधिकारी कनिष्ठ वरिष्ठ हे असतात, त्यांच्या दोघांच्या सह्या, आणि त्या कर्मचाऱ्यांना जसे दिवसाचे पेपर होतील पाच वाजता सहा वाजता साहेबाकडे जायच्या, सगळ्या पेपरच्या सह्या आणायच्या, साहेबाच्या सह्या, आणि डायरेक्ट सकाळच्या पारी अप्रुव्हल. हे एक खिडकी कार्यक्रम ह्याला म्हणतात, वन विंडो कार्यक्रम ह्याला म्हणतात. पण आरटीओ वाल्यांचा वन विंडो कसा? हा जाव, कुणाचा पेपर आहे, कुठल्या दलालाचे आहेत, हा ये महिने साईन किया, जाओ वो आएगा लेके जाएगा. काय एक खिडकी कार्यक्रम आरटीओ वाले ह्याला म्हणतात. हो, चांगलं काम काहीतरी करा. भरली आहे ना सरकारला पंधराशे रुपये वाहन घेताना पैसे भरलेले आहेत, पंधराशे रुपये भरलेले आहेत. ज्या वेळेला ते बँकेचं नाव तिथं आलेलं आहे, तर आता कर्ज भरले, कर्जात तो मुक्त झाला या, आणि त्याचे कॅन्सल करायचं आरसी बुकवरनं नाव. वन विंडो खिडकी आरटीओ वाल्यानं लक्षात घ्या. हा, हे काम करा, गोरगरिबांची कामं करा, वरती तक्रार करायला लावू नका, कारण तुमची वन विंडो खिडकी ही आरटीओची चालू प्रत्येक अधिकाऱ्याने करायची. तुम्हाला काय आदेश आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा आणि कसले पाहिजे तुम्हाला आदेश? तो निर्णय आजचा आहे, जमान्याचा आहे. गुरुलोक तुम्ही बी लक्षात ठेवायचं, हेच सांगायचं साहेबाला. आणि प्रत्येकानं जाताना ओशी घ्यायची, ओशी तो पेपर तयार दिला, जमा केला, हे माझी एच पी कॅन्सल करायचे, सगळे पेपर ओके, फक्त पेपर ओके करून द्या, म्हणजे अपलोड वगैरे तुम्हाला ते व्यवस्थित करावे लागतील आणि ते करायचं. आणि जास्तीत जास्त लोकांनी बँकेतून एच पीचं लेटर घेताना बँकवाल्याला सांगायचं की बाबा बघ अडीचशे रुपये फी आहे, मला सगळे पेपर अपलोड करून दे, हे घे माझे अडीचशे रुपये, तुझ्या बँक खात्यातनं जाऊन दे ना अडीचशे रुपये, कर्ज तुझंच घेतलं होतं ना, कशाला पाहिजे त्या आरटीओला पुन्हा मेल बिल करायला, झोल करायला. तर प्रत्येकानं हीही दक्षता घ्या, तुम्ही एच पीचे बँकेतून लेटर आणते वेळी बँकवाल्यालाच म्हणायचं की ह्या आर टी ओला हे तुम्ही लेटर दिले, हे सगळे पेपर बँकेला अपलो आर टी ओला अपलोड करा. मी माझ्या मोबाईलमधनं माझ्या गाडीचा फोटो काढून आणला आहे, सी सी नंबर आणलेले आहेत, हे माझे सगळे पेपर आहेत, माझं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, हे सर्व अपलोड करा, रसीद भरा आणि हे मी तुम्हाला अडीचशे रुपये देतो. त्या बँकेच्या खात्यातनं जाऊन देत ना अडीचशे रुपये. तर प्रत्येकानं एक खिडकी योजनेअंतर्गतच हे काम करायचं आहे. H P cancel, H P cancel, H P cancel. प्रत्येकानं सर्व पेपर आता सेक्शनमध्ये जाताना एक झेरॉक्स कॉपी घेऊन जायची त्याची, त्याला सांगायचं ही बाबा माझी एच पी कॅन्सल करायची आहे, मी अठ्ठेचाळीस तासाने येणार आहे, मला ह्याच्या ओशी दे, आत्ताच तपास पाहिजे असलं तर, काही कमी असलं तर मी देतो. आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व कागदपत्र टाकायची. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, एक खिडकी योजनेअंतर्गत काम करा, काम करा, काम करा. पेपरलेस सेवा, फेसलेस सेवेला आरटीओना दणका द्या. धन्यवाद.